राष्ट्रपिता महात्मा गांधीजींनी ज्या शहराला रामराज्य असा उल्लेख केला त्या शहरात काल निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दंगा झाला, याबाबत आपण काय सांगाल?
नमस्कार, मी सौ साक्षी समीर वंजारी, काँग्रेस पक्ष. काल ज्या पद्धतीचं काल वातावरण जे तापलं ते मीडियाला कुठेही जास्त कुठेही त्याचं व्हायरल नाही केलं गेलं. काल संध्याकाळी काल मोठ्या प्रमाणामध्ये बरेच व्हिडिओ व्हायरल झाले. त्यानंतर दोन पक्ष, महायुतीचे दोन मोठे बलाढ्य पक्ष एकमेकांवरती पोलीस स्टेशनमध्ये जो काही राडा झाला ते सुद्धा व्हिडिओ रात्री पाहिले. खरं तर सावंतवाडी शहरामध्ये ही जी कालची जी झालेली परिस्थिती आहे ही आतापर्यंतच्या संपूर्ण राजकारणामध्ये बावीस वर्षात मी पहिल्यांदा मी ही बघितली. दोन हजार अकरा साली ज्यावेळेला मी पहिली निवडणूक जेव्हा लढवलेली तेव्हा वेंगुर्ल्याचं एक मोठं राडा प्रकरण मी ऐकलं होतं. त्याचा संपूर्ण परिणाम काँग्रेसच्या सर्व उमेदवारांवरती झाला होता. म्हणजे त्यावेळेला पोलिंग रिपोर्टमध्ये तेरा उमेदवार आमचे निवडून येत होते माझ्यासह. मी त्यावेळेला मी उपनगराध्यक्षही कदाचित झाली असती त्याच वेळेला. तोच प्रकार मला आता आज दिसतोय सातत्याने. त्यावेळेलाही नेतृत्व बदलाची लाट होती, ती दीपक केसरकरांच्या विरोधातली लाट होती, हे मला आवर्जून सांगावंसं वाटेल. कारण त्यावेळेला आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून त्यावेळेला सर्व म्हणजे काही त्यावेळेला राणेसाहेब मोठं नेतृत्व होतं काँग्रेसचं. ही लाट ज्यावेळेला त्यावेळेला जी आली ती ह्या अशाच वातावरणामध्ये आली. तोच प्रकार मला पुनरावृत्ती मला ही दोन हजार पंचवीस मध्ये आज दिसत आहे. काल सातत्याने सर्व प्रभागांमध्ये म्हणजे चार पाच दिवस तर पैसे वाटप मोठ्या प्रमाणात चालू होतं. भाजपचे नाव ऐकायला येत होतं, शिंदेची नावं ऐकायला येत होती. त्यानंतर आदल्या दिवशी मी काही बाहेरून आलेल्या उमेदवारांना मी भेटायला गेलेली असताना सुद्धा भटवाडीमध्ये बरेच शिंदेचे मला लीडर दिसले, काही त्यांच्यातले उमेदवार सुद्धा दिसले. एवढ्या रात्री फक्त त्यांचेच उमेदवार काल दिसत होते आदल्या दिवशी. त्यानंतर सातत्याने पाच नंबर प्रभाग हा नेहमी प्रतिष्ठेचा राहिलेला प्रभाग आहे. त्यामध्ये माझ्यासारख्या दिग्गज महिला ज्या आज नगराध्यक्ष लढवत आहेत त्या सर्व उमेदवारांचा म्हणजे सीमा मटकर असतील, अन्नपूर्णाताई असतील, मी असेल, हा पाच नंबर प्रभागातला यापूर्वीचा मतदारसंघ मानला जातो. मला मुद्दाम याविषयी सांगावंसं वाटतं की जो काही जो काही प्रकार काल पाच नंबर मध्ये बघितला तो अत्यंत निंदनीय आहे. म्हणजे अगदी तुम्ही विठ्ठल मंदिर म्हणजे तुम्ही देवाचा देव्हारा सुद्धा तुम्ही सोडलेला नाहीत पैसे वाटपासाठी. त्यांनी बूथ लावलेलं तिकडे मंदिराच्या बाहेर. वातावरण बिघडवायचं नसतं, माझ्यात भयंकर संयम आहे. अजूनही राजकारणामध्ये मी फार विचार करून काही पावलं उचलत असते. कोणाचे तरी व्यवसाय असतात, कोणाचं तरी घर चालत असतं, म्हणून आम्ही कधी ह्या भाजपच्या उमेदवारावरती कधी बोललोही नाही. पालकमंत्री नेहमी म्हणतात, त्यांनी त्या दिवशी पण म्हटलं की त्यांनी ॲफिडेव्हिट दिलंय, आमचा कुठलाही अवैध धंदेवाला कुठलाही आमचा उमेदवार नाही आहे. पण ह्याच्यावरती मी स्टेटमेंट करणार असते, पण वातावरण बिघडू नये म्हणून मी सावंतवाडीची शांतता टिकावी म्हणून ह्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील असते.
आणि असं असताना सुद्धा काल त्यांनी सातत्याने त्यांना सकाळपासून त्यांना मी वॉर्निंग दिली. त्यांचे दोन कार्यकर्ते जगताप असतील, वाडकर असतील, हे दोन कार्यकर्ते सातत्याने लोकांना पैसे जाऊन जाऊन देत होते. कोणत्या कोणत्या एरियात देत होते, आम्ही त्यांना पकडलं सुद्धा, त्यांच्या रिक्षामध्ये पैसे होते. आणि मी संध्याकाळी सुद्धा मी शेवटी मग साहेबांनी दस्त वाढवली, पोलीस पोलिसांनी खूप चांगलं कोऑपरेट केलं, पण मी त्यांना सांगितलं की ह्या घरामध्ये पैसे आहेत, तुम्ही ते रेट टाका. पण त्यांनी रेट टाकायला म्हणे आमच्याकडे परमिशन नाहीये. संध्याकाळी त्यांनी माझ्या धीराला सुद्धा धमकी दिली. म्हणजे आता मला हे सांगायला सांगावं लागतंय, माझे धीर आहेत सलील वंजारी, ते फार उच्च शिक्षित आहेत आणि गोव्यामध्ये ते फार मोठ्या पोझिशनवरती मेडिक्लेम मध्ये काम करतात. त्यांना सुद्धा काल त्यांनी धमकी दिली त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी की आमचे साहेब बघून घेतील, यांचे कोण साहेब बघून घेतील मला माहिती नाही, आणि तुझं काय इलेक्शन झाल्यावर काय ते बघून घेऊ. मला वाटतं ह्याच्यावरती तक्रार सुद्धा नोंदवणं गरजेचं आहे. नक्कीच मी विचार करेन की तक्रार करायची, कारण मला हे प्रकरण वाढवायचं नाहीये. आम्हाला प्रकरण वाढवायची नसतात. कुठेतरी आपण आज निवडणुका लढवत आहेत, निवडणुकीच्या नंतर आपल्याला एकमेकांना सामोरे जायचे. सावंतवाडी शहर फार छोटं आहे, निवडणुका होऊन जातात, आपले रिलेशन कायम चांगले राहिले पाहिजेत. स्पोर्टली लढा. आदल्या दिवशीपर्यंत तुमचं वाटप होत होतं, आम्ही इथपर्यंत सहन केलंच ना गोष्टी, पण आचारसंहितेमध्ये जर असं वाटप असेल तर निवडणूक आयोग यांना डिस्क्वालिफाईड करणार का, हा माझा प्रश्न आहे. आणि ही माझी मागणी सुद्धा असणार आहे, मी आज करणार आहे माझी मागणी त्यासाठी. तुम्ही डिस्क्वालिफाईड करणार का? शिवाय काल ज्या पद्धतीने ज्या ज्या लोकांना आता म्हणतात अरेस्ट झाली, दोन्ही पक्षाच्या नेत्यांना अरेस्ट झाली, तर त्यांचे जे कोणी नातेवाईक असतील, ज्यांनी ज्यांनी उमेदवारी अर्ज भरलेला असेल त्यांना तुम्ही डिस्क्वालिफाईड करणार आहात का? आणि जर ही खरंच जर निवडणूक जर पारदर्शक आहे तर माझी अशी मागणी आहे की त्यांनी त्यांना डिस्क्वालिफाईड करावं. ज्या ज्या उमेदवारांच्या तक्रारी आहेत त्यांना तुम्ही डिस्क्वालिफाईड करा आणि तुम्हाला बघा तुम्ही काय उद्याचा निकाल काय असेल मला माहिती नाही. शेवटी बघा, जनता वोट करणार आहे, तुम्ही जनतेला फोर्स नाही करू शकत. जनतेला जर एक्सेप्ट असेल तर ते युवराजनींना करतील, साक्षी वंजारींना करतील आणि थर्ड पर्सनला करतील, पण जनता ठरवेल ना. तुम्ही का आपण का हे वातावरण निर्मिती अशी करतोय की जेणेकरून तुम्ही महाराष्ट्र आधीच गाजतोय. मी राज्यभर फिरते, राज्याच्या बाहेर सुद्धा फिरते, नागपूरला कधी गेले, आमचे नागपूरला कार्यक्रम असतात, नेहमी जावं लागतं, तिथे सुद्धा हा जिल्हा आता सेन्सिटिव्ह झोन म्हणून ओळखला जातो. काय म्हणतात तुमच्याकडे दोन्ही नेते भांडत असतात नेहमी, जिल्ह्याचेच नेते. त्यामुळे नेहमी ह्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला द्यावी लागतात. आणि मला वाटतं आम्हाला कधी सावंतवाडी सिंधुदुर्ग सांगावं लागत नाही, अमुक अमुक व्यक्तीचा हा जिल्हा आहे असंच सांगतात ते लोक. म्हणजे ही कुठेतरी जी आज ओळख जी आज आपली गेलेली आहे, जी एक बॅड ओळख गेलेली आहे, उद्या ह्याचा परिणाम आपला सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनावरती सुद्धा होणार आहे. त्यामुळे सर्व नेत्यांना माझी विनंती आहे की अशा पद्धतीने राडा करून, एकमेकांशी वाद करून ह्याच्यात साध्य काहीच होणार नाहीये. उद्या तुम्हाला महायुतीमध्ये आज राज्यात एकत्र सत्ता सत्तेवर आहेत, उद्या तुम्ही एकत्र बसणार का? त्यांच्या नेत्यांनाही माझा प्रश्न आहे.
आणि मला असं मुद्दाम सांगावंसच वाटेल आता की तुम्ही जर विचार केलात तर हे हे जे राजकारण आज जे तापलेलं आहे ते कुठल्या विषयावरून तापलेलं आहे, नक्की सुरुवात कोणी केली, मला वाटतं त्या व्यक्तीवरती जास्त तुम्ही जर तुम्ही त्याच्यावरती कारवाई केलीत तर जास्त बरं होईल. ही निवडणूक ही महिला आरक्षण पडलेलं आहे, महिलांची निवडणूक आहे, इथे एकाही महिलेने एकाही महिलेवर टीका नाही केली तर पुरुषा पुरुषांनी मला वाटतं यामध्ये न पडणं उत्तम. आणि सावंतवाडीकरांना मला नेहमी एक आवाहन करावंसं वाटेल की आता सावंतवाडीकरांनी काँग्रेस हा एक चांगला पर्याय बघावा. मी सुद्धा एक जिल्ह्याचं काँग्रेसचं नेतृत्व करते, एक महिलेला नेतृत्व म्हणून बघायला हरकत नाहीये, कारण का नाही पुरुष महिलांचं नेतृत्व एक्सेप्ट करत, मग ते आमदार असेल, खासदार असेल, सावंतवाडीचे नगराध्यक्ष असेल. सावंतवाडी कशी उद्या शांत राहील याची सर्व जबाबदारी मी स्वतः घ्यायला तयार आहे. सावंतवाडीमध्ये अशा पद्धतीची संस्कृती यायलाही देणार नाही. आणि यानंतर मला तर तुम्हाला सांगावंसं वाटतंय की कालच्या प्रकारानंतर सावंतवाडीतला सर्व जे काही आज मटका व्यावसायिक जे काही आज धमकी देऊन ज्या पद्धतीचं राजकारण करताय, मी नक्कीच यावरती कठोर भूमिका घ्यायचं ठरवलेलं आहे आणि काँग्रेस पक्ष आता यानंतर रस्त्यावर उतरून या पद्धतीने आपण कठोर भूमिका घेऊ. धन्यवाद.
पोलीस.